एखादा तरुण मुलगा लग्न करायला गेला तर लोक म्हणतात, अरे मुलींची संख्या कमी झाली आहे, लग्नाला मुलीच मिळत नाही आहेत. म्हणजे तो मुलगा लग्न करण्यासाठी जातो तर त्याला मुली मिळत नाहीत असं म्हटलं जातं. पण जे लोक फ्रॉड करतात, जे लोक चुकीचं काम करतात, जे लोक चुकीच्या गोष्टी करतात, अशा लोकांना मात्र 1, 2 नाही 10, 20, 25, 50, 100 मुली मिळतात फसवण्यासाठी. म्हणजे त्या मुली त्याच्याकडे जातात आणि स्वतःला फसवून घेतात. आता हेच गणित लक्षात येत नाही. म्हणजे जो मुलगा प्रामाणिकपणे लग्न करण्याचा प्रयत्न करतोय, स्वतःची जी काय स्थिती आहे, नोकरी आहे, घरदार आहे, ते सगळं प्रामाणिकपणे मांडतो आहे, सरळ मार्गाने जातो आहे, त्यांच्यासाठी मुलींची कमतरता आहे. पण जे फसवणारे आहेत त्यांच्यासाठी मात्र कोणतीही कमतरता नाही. ही आजची स्थिती आहे. आणि आज आपण जी घटना बघणार आहोत तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईमध्ये नालासोपारा या भागामध्ये. या परिसरामध्ये एक पती पत्नी राहत आहेत. आता पतीचं वय साधारण 43 वर्षाचं आहे आणि नाव आहे फिरोज नियाज शेख आणि त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे. पत्नीचं नाव आहे सलमा. आता सलमा हे नाव वेगळं नाव आपण बदललेलं आहे, कारण ती व्यक्ती कोण आहे हे आपण सांगू शकत नाही, पण तिचं नाव आपण सलमा आहे असं ठेवूया. आता फिरोज आणि सलमा यांची काही महिन्यापूर्वी ओळख होते. ती सलमा जी आहे ती विधवा होती, तरुण वयामध्ये विधवा झाली होती. काही काळानं मग तिनं लग्न जुळवणारी संस्था जी आहे तर त्या संस्थेच्या संकेतस्थळावरती तिनं स्वतःचं नाव नोंदणी केलेली होती, जाहिरात दिलेली होती, आपला बायोडाटा, मोबाईल नंबर वगैरे दिलेला होता. आणि त्यावेळेस मग तिची ओळख या 43 वर्षीय फिरोज शेख बरोबर ती झालेली होती. आता फिरोज जो आहे तो सुद्धा त्या कल्याण परिसरामध्ये राहणारा होता. दोघांची चांगली ओळख झाली, मैत्री झाली आणि हा सुद्धा एकटा होता, ती सुद्धा एकटी पडलेली होती. दोघांची मनं जुळली. त्यानंतर मग मैत्री आणि प्रेमामध्ये रूपांतर झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर या दोघांचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तो पती जो आहे तो पत्नीबरोबर ते राहायला लागतो. आता पत्नी जी आहे तिच्या जीवावरती घर चालायचं आणि पती जो आहे तो सुद्धा थोडंफार चार पैसे मिळवत होता. मात्र कधी कधी तो पत्नीकडूनच पैसे घ्यायचा. आता अनेक वेळा मग बायको जी आहे ती त्याला मदत करायची आणि त्याला काही लॅपटॉप घ्यायचा आहे त्याच्यासाठी पैसे दिले, कार घ्यायचं आहे त्याच्यासाठी पैसे दिले, हे करायचं आहे ते करायचं आहे, असं करायचं आहे, हे असं तसं सगळं करत हळूहळू हळूहळू त्यानं तिच्याकडून पैसे घ्यायला सुरुवात केली. आता शेवटी आपला पती आहे आणि त्यामुळे मग ती बिनधास्तपणे त्याला पैसे देत होती आणि असं जवळजवळ त्या फिरोजनं 6,50,000 रुपये तिच्याकडून घेतलेले होते. आता एवढे पैसे घेतल्यानंतर आणि हिच्याकडचे पैसे संपल्यानंतर मात्र त्या पतीच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये बदल जाणवायला लागला होता आणि तो सलमाबरोबर ती बायकोबरोबर ती चुकीचं वागायला लागला होता, विनाकारण भांडणं काढायला लागलेला होता. आता सुरुवातीला हिला वाटलं की बाबा संसार आहे, घरदार आहे, भांड्याला भांडं लागतं वगैरे वगैरे, त्यामुळे ती सहन करत होती. पण जुलै 2024च्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तिला पतीचा संशय यायला लागला होता आणि म्हणून त्या सलमानं एक दिवस गुपचूप त्या फिरोजचा मोबाईल नंबर तपासला, मोबाईल चेक केला, मोबाईल तपासला, त्याच्यामध्ये तिला मोठा धक्का बसला, कारण या मोबाईलमध्ये अनेक मुलींचे, महिलांचे फोटो होते आणि त्यांच्या लग्नाची माहिती होती. आणि त्यानंतर मात्र तिनं त्या नवऱ्याबरोबर ते वाद घातला आणि नवरा जो आहे त्यानं मोबाईल घेतला आणि तो घराच्या बाहेर निघून गेला. त्यानंतर तो परत घरी कधी आलेला नाही.
आता पत्नीनं वाट बघितली पण पती काही घरी आला नाही. त्यानंतर तिनं त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तरीही त्यानं फोन उचलला नाही, त्याचा फोन बंद यायला लागला. त्यामुळं हिला संशय आला आणि काही काळानं तिनं त्या पतीच्या विरोधामध्ये जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये नालासोपारा या ठिकाणी जाऊन तक्रार नोंदवलेली आहे. त्यानंतर पतीचा फोटो दिला, माहिती दिली, पती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली आणि त्यावेळेस तिनं मग सांगितलं की पतीनं तिच्याकडून एवढे एवढे पैसे घेतलेले होते, आम्ही असं भेटलो तसं भेटलो, हे सगळं तिनं सांगितलेलं होतं. त्यानंतर मग पोलिसांनी त्याच्या शोधात, आता पती जो आहे त्याच्या शोधात पथक रवाना केलेली होते. आता याच्यामध्ये काही दिवस उलटले तरीही त्या फिरोजचा काही तपास नव्हता, त्याचा फोनसुद्धा बंद होता आणि पोलिसांना समजलं होतं की तोच काय करायचा, फोन बंद करायचा, त्याचं कार्ड फेकून टाकून द्यायचा, नंतर नवीन फोन नवीन मोबाईल घ्यायचा, अशा पद्धतीनं त्याचं चाललेलं होतं. त्यामुळे तो सापडत नव्हता. आणि यावेळेस मग पोलिसांनी त्या फिरोजला पकडण्यासाठी एका महिलेचा फेक प्रोफाईल बनवलं आणि त्याच्यानंतर लग्न जुळवणारं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरती ते टाकलं आणि फिरोजला पकडण्यासाठीचा हा सापळा रचलेला आहे. आणि त्याच्यानंतर फिरोज शेखनं हे जे फेक प्रोफाईल आहे ते प्रोफाईल पाहिलं, त्या महिलेशी ओळख वाढवली, तिला भेटायला बोलवलं आणि नंतर यांची भेट कल्याण या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी मग पोलिसांनी सापळा रचला आणि नालासोपारा पोलिसांनी आणि पालघर जिल्हा पोलिसांनी सापळा रचून अखेर 23 जुलै 2024ला फिरोज शेखला ताब्यात घेतलं होतं. नंतर त्याची चौकशी सुरू झाली. आता सलमानकडून घेतलेले पैसे कुठं ठेवले होते या सगळ्याची माहिती काढायला सुरुवात केली. त्यावेळेस मग पोलिसांनी त्याच्याकडून 3,21,490 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जो आहे तो हस्तगत केला होता. आता याच्यामध्ये त्याच्या घरची जेव्हा झडती घेतली त्याच्यात ATM card, chequebook, PAN card, Aadhaar card किंवा अनेक महिलांच्या वेगवेगळ्या गोष्टी, 6 मोबाईल, लॅपटॉप, सोने चांदीच्या वस्तू अशा पद्धतीच्या गोष्टी सापडलेल्या होत्या. एवढंच नाही तर अनेकांचे डॉक्युमेंट वगैरे पण त्याला त्या ठिकाणी त्याच्याकडे मिळालेले होते. यानंतर मग पोलिसांनी जेव्हा कसून चौकशी केली त्यावेळी अजून धक्कादायक खुलासे पुढे आलेले होते की 43 वर्षाचा हा फिरोज याचा लग्न करण्याचा धंदा होता आणि महिलांना फसवण्याचं त्याचं हे काम होतं किंवा हे अशा पद्धतीनं तो वागत होता. हा मूळचा उत्तर प्रदेशमध्ये राहणारा होता आणि 2015 पूर्वी तो पुण्यामध्ये आलेला होता. त्यानंतर मग लग्न जुळवणाऱ्या संकेतस्थळावरती त्यानं फेक प्रोफाईल बनवलं. त्यानंतर विधवा, घटस्फोटित महिला ज्या असतील त्यांना टार्गेट करायला सुरुवात केली आणि मग अशा महिलांची तो पूर्ण माहिती काढायचा, मैत्री करायचा, त्यांना जे आवडतं त्या त्या सगळ्या गोष्टी तो करायचा, त्यांना जशा पद्धतीनं स्वतःची श्रीमंती असेल, स्वतःच्या गोष्टी असतील त्या सगळ्या त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना खोटी आश्वासनं द्यायचा आणि त्याच्यानंतर मग या महिला त्याच्या जाळ्यामध्ये अडकायच्या, त्याच्यावरती विश्वास ठेवायच्या आणि त्यांचा विश्वास संपादन केल्यानंतर हळूहळू मग तो त्यांच्याशी लग्न करायचा, त्यांच्या सगळे पैसा संपत्ती वगैरे तो सगळा लुबाडायचा आणि त्याच्यानंतर तिथून तो गायब व्हायचा. अशा पद्धतीनं त्यानं अनेक मुलींना फसवलेलं होतं. जवळजवळ 20 ते 25 मुलींना त्यानं टार्गेट केलेलं होतं आणि 20-25 लग्नसुद्धा त्यानं केलेली होती आणि अशा पद्धतीची त्याची ही फसवण्याची पद्धत होती, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली होती. पण कोणत्याही महिलेनं त्याच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दिलेली नव्हती, कारण त्या महिलेला एकतर बदनामीची भीती होती, कारण एकतर अगोदरच त्या एकट्या असायच्या किंवा त्यांना पतीनं सोडलेलं किंवा त्या विधवा असायच्या, कोणाचा आधार नसायचा आणि कोणाचा तरी आधार शोधायला गेलो आणि कोणीतरी आपल्याला फसवलं आणि जर ही माहिती बाहेर आली तर मात्र आपली अजून बदनामी होईल आणि आपलं आयुष्य अजून नरकासारखं होईल. त्यामुळे त्या कोणीही त्याबद्दल पोलिसात तक्रार दिलेली नाही आणि याच गोष्टीचा गैरफायदा या नराधमानं उचलला आणि त्यानंतर त्यानं महिलांना फसवायला सुरुवात केली. आणि त्यानं महाराष्ट्रातीलच नाही तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, गुजरात या राज्यामध्ये जाऊनसुद्धा या महिलांना त्यानं फसवलेलं आहे आणि लाखो रुपयांना त्यांना फसवलेलं होतं. पण हीच लग्नाची बेडी शेवटी त्याला बेडीमध्ये अडकवण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा त्यानं अनेक वेळा जेलमध्ये वाऱ्या केलेल्या होत्या, अनेक वेळा जेलमध्ये गेलेला होता, तरीसुद्धा तो सुधारलेला नाही. पुण्यामध्ये त्यानं 4 महिलांना असं फसवलेलं होतं. त्यानंतर तो पसार झाला होता, मुंबईमध्ये पण गेला, तिथं पण काही महिलांना फसवलं आणि 2023पर्यंत 6 वेळा तो तुरुंगात जाऊन आलाय अशी ही माहिती समोर येते. आणि ती फसवणूक जी आहे ती कंटिन्यू त्याची चालली होती. 9 वर्षामध्ये 25पेक्षा जास्त लग्न हा आकडा समोर येतो आहे. आता त्या नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू झालेली आहे आणि पुढे नंतर त्याच्यावरती अजून काही सन्माननीय न्यायालय त्याला जी शिक्षा द्यायची ते देईलच. पण याच्यामधून महिलांनी सावध राहण्याची गरज आहे की फक्त मीडियामध्ये एखादी गोष्ट आली किंवा मीडियामध्ये कोणाचं तरी प्रोफाईल पाहिलं म्हणून ती व्यक्ती तशीच असते असं नाही. बऱ्याच वेळा ती व्यक्ती कशी आहे याच्यापेक्षा ती व्यक्ती तुम्हाला कशी पाहिजे तसं त्या मीडियामधून दाखवलं जातं. त्याच्यामुळे या मीडियामध्ये ज्या गोष्टी येतात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. जर कोणाला कोणाशी संबंध जोडायचे आहेत, लग्न करायचे, बाकीच्या गोष्टी आहेत तर त्याच्यासाठी अगोदर समोरच्या माणसाबद्दल ओळख करा, त्याच्यानंतर त्या व्यक्तीच्या घरचे कोण आहेत, त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्या व्यक्तीचा इतिहास काय आहे, हिस्ट्री काय आहे, या सगळ्याची माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच पुढचं पाऊल उचला. कारण बऱ्याच वेळा अशा पद्धतीने एखादी व्यक्ती मजबूर असते, एखादी व्यक्तीला काही गरज असते, एखाद्या व्यक्तीला कोणाचा आधार नसतो आणि ती आधार शोधण्याचा प्रयत्न करते आणि त्यावेळेस जर तिला असा धोका मिळाला तर ती मात्र अंतर्बाह्य तुटून जाते आणि अशा दुर्दैवी घटना घडू नयेत याच्यासाठी प्रत्येक महिलेनं, प्रत्येकानंच, महिलेने पुरुषानं, प्रत्येकानं सावध राहिलं पाहिजे. बरं, याबाबतचं तुमचं मत काय आहे त्याबद्दल तुम्ही जरूर कमेंटमध्ये मला कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.